नमस्कार. इथून पुढे तुमचे इंटरनेट, इंटरनेट प्लॅन्स आणि त्याचा अनुभव आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण भारतात आता एलोन मस्कचे स्टारलिंक आले आहे. सगळ्यात पहिल्यांदा आता आपण समजून घेऊया हा प्रोजेक्ट आहे काय, ज्याच्यामुळे आपलं पूर्ण इंटरनेट बदलून जाईल. आता इंटरनेट वापराची जी पद्धत चालली आहे त्यापेक्षाही स्टारलिंकची पद्धत कशी वेगळी असेल? आता तर जिओ आणि भारती एअरटेलने सुद्धा एलोन मस्क बरोबर व्यापार संधी केली आहे. आता आपण पाच मुद्द्यांच्या माध्यमातून भारतात आलेल्या स्टारलिंकच्या बाबतीत सर्व काही जाणून घेऊ. सगळ्यात पहिला मुद्दा काय आहे हे नवीन टेक्नॉलॉजी स्पेस एक्स. दुसरा मुद्दा, स्टारलिंक कसे काम करते. तिसरा मुद्दा, स्टारलिंकचे इंटरनेट आत्ताच्या पद्धतीपेक्षा किती वेगळे आहे. चौथा मुद्दा, स्टारलिंकसाठी अमेरिकेत किती रुपये द्यावे लागतात आणि भारतात किती रुपये द्यावे लागतील. आणि पाचवा मुद्दा, जिओ आणि एअरटेलची मस्कच्या स्टारलिंक बरोबर काय डील झाली आहे. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा हा फोटो पहा. स्टारलिंकच्या इंटरनेटचा जो अनुभव आहे तो पूर्णपणे सॅटेलाईटद्वारे जोडलेला असेल. या सेटअपविषयी बोलायचं तर या सेटअपमध्ये तुम्हाला एक अँटेना मिळेल, ज्याच्याद्वारे सॅटेलाईटमधून स्टारलिंकचे सिग्नल पकडता येतील. आत्ताच्या चालू पद्धतीमध्ये हा सिग्नल ज्या सॅटेलाईटकडून येतो त्या सॅटेलाईटचे पृथ्वीपासूनचे अंतर 36,000 किलोमीटर आहे, तर लेटन्सी 240 मिलीसेकंड्स असते. हे आत्तापर्यंत होते, परंतु स्टारलिंकविषयी बोलायचं झालं तर स्टारलिंक सॅटेलाईट आपल्या पृथ्वीपासून 600 किलोमीटरवर असेल, तर लेटन्सी 20 मिलीसेकंद असेल. यामुळे स्टारलिंक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असेल अथवा इंटरनेटचा अनुभव असेल तो अतिशय चांगल्या पद्धतीने देईल. या सेटअपमध्ये एक router, AC cable, Starlink base आणि स्टारलिंक केबल मिळेल आणि यामुळे या अँटेनाच्या माध्यमातून कुठल्याही वातावरणात आणि कितीही डोंगराळ अथवा दुर्गम भागात हे इंटरनेट काम करू शकेल. ज्या ठिकाणी ब्रॉडबँड किंवा सेल टॉवर्स नाहीत अशा ठिकाणी सुद्धा इंटरनेट काम करू शकेल. याच्यासाठी कोणत्याही टॉवरची गरज नाही. बर्फाळ अथवा डोंगराळ अथवा अतिदुर्गम अशा कुठल्याही परिस्थितीत स्टारलिंक काम करू शकेल. घरावरती सेट केलेल्या अँटेनाने हा स्टारलिंकचा सिग्नल घेतल्यानंतर आपल्या घरातील सर्व इंटरनेट अतिशय चांगल्या पद्धतीने चालू शकेल. हा सिग्नल घेण्यासाठी कोणत्याही टॉवरची गरज नाही. उघड्या आकाशातून हे सिग्नल सॅटेलाईटकडून थेट अँटेनाला मिळतील. त्यामुळे वाळवंट असो वा अतिदुर्गम भाग असो किंवा डोंगराळ प्रदेश असो, स्टारलिंक सॅटेलाईटशी डायरेक्ट कनेक्टेड असेल. नॉर्मल सॅटेलाईट पृथ्वीपासून 36,000 किलोमीटरवरती फिरत असतात, तर स्टारलिंक 600 किलोमीटरवरती फिरत असतात. स्टारलिंक लो ऑर्बिटमध्ये म्हणजेच पृथ्वीपासून जवळ काम करते.
जिओ आणि एअरटेल बरोबर स्टारलिंकची पार्टनरशिप झालेली आहे. जिओ आणि एअरटेलच्या स्टोअरमध्ये स्टारलिंकचे सगळे साहित्य मिळू शकेल. स्टारलिंक हे जिओ आणि एअरटेलपेक्षा कसं वेगळं असेल? एअर फायबर काय असतं? तर वायरलेस ब्रॉडबँड सर्व्हिसमुळे जवळच्या टेलिकॉम टावर कनेक्ट करून हॉटस्पॉट इंटरनेट मिळतं, तर स्टारलिंकमध्ये डायरेक्ट सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटरनेट मिळतं. आता तुम्हाला वाटेल की आपल्या पृथ्वीच्या लो ऑर्बिटमध्ये एकूण स्टारलिंक सॅटेलाइट किती आहेत? तर सध्या तरी 7000च्या आसपास स्टारलिंकचे सॅटेलाइट अवकाशात उपलब्ध आहेत आणि साधारणपणे 42,000च्या आसपास सॅटेलाइट वातावरणात सोडण्याचे स्टारलिंकचे उद्दिष्ट आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात याचा खऱ्या अर्थाने फायदा होणार आहे. जंगल असेल, वाळवंट असेल, अशा ठिकाणी याचा फायदा होणार आहे. जगातील एकूण देशापैकी 125 देशांच्या आसपास स्टारलिंक आपली इंटरनेट सुविधा पुरवत आहे. आता सध्या 125 देशात 40 लाख लोकांच्याकडे स्टारलिंक आहे. स्टारलिंक बरोबर ज्यादा हार्डवेअर वापरून चालत्या गाडीत, जहाजावरती, विमानातही इंटरनेट मिळू शकते. स्टारलिंकचा वापर video call, conferencing, online gaming, HD स्ट्रीमिंगसाठी खूप फायद्याचा असेल. याची लेटेन्सी 25 ते 60 मिलीसेकंद असेल. आता सध्या जे आपण वापरतोय त्याची लेटेन्सी 600 प्लस मिलीसेकंद असते. असं म्हटलं जातं की जेवढी कमी लेटेन्सी असेल तेवढा जास्त चांगला इंटरनेट एक्सपिरियन्स माणसाला मिळतो. भूटान या देशाने आधीच स्टारलिंकचा वापर सुरू केलेला आहे. रेसिडेन्शियल लाईट प्लॅननुसार प्रत्येक महिना 3000 भूतानी रुपये इंटरनेट वापराचा खर्च आहे. भारत आणि भूतानी करन्सी जवळपास बरोबर आहे, त्यामुळे साधारणपणे 3000 रुपयेच्या आसपास भारतामध्ये प्रति महिना खर्च येऊ शकतो. याचा वेग साधारणपणे 23 Mbps आणि 100 Mbpsच्या आसपास असेल. काही वेळा तो 250 Mbpsच्या वरही जातो. रेसिडेन्शियल प्लानची किंमत 4200 भूतानी रुपये 110 Mbpsचा स्पीड असेल. स्पीडच्या हिशोबाने यांच्यात वेगवेगळे दर आकारले जातील. भारतात स्टारलिंकच्या वापराला साधारणपणे 3500 ते 4500च्या आसपास प्रति महिन्याचा खर्च येईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. जिओ आणि एअरटेल बरोबर करार झाल्यामुळे स्टारलिंकचे इंटरनेट स्वस्त होऊ शकते, कारण जिओ आणि एअरटेलचे इन्फ्रास्ट्रक्चर वापरल्याने किमती कमी होऊ शकतात. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार भारतातील 140 करोड लोकांपैकी 40% लोकांच्याकडे अजूनही इंटरनेट नाही. ज्यांच्याकडे इंटरनेट नाही अशामध्ये ग्रामीण भाग, दुर्गम, डोंगराळ अथवा वाळवंटी भागातील लोकांचा यात समावेश आहे. चीनमध्ये साधारणपणे 1.09 अरब इंटरनेट वापरकर्ते आहेत, तर भारतात 75 करोडच्या आसपास इंटरनेट वापरकर्ते आहेत.
स्टारलिंकने केनिया आणि दक्षिण आफ्रिकेतील आपल्या इंटरनेटच्या किमती कमी केलेल्या आहेत. त्यामुळे भारतात सुद्धा किमती कमी होऊ शकतात अशी अपेक्षा करायला हरकत नाही. या इंटरनेट सेटअपसाठी नियमित इंटरनेट सेटअपपेक्षा 10 पट जास्त खर्च येतो, कारण आपण ज्या पद्धतीचे इंटरनेट सध्या वापरतोय त्या इंटरनेटसाठी टॉवर उभा करावा लागत असतील, केबल टाकाव्या लागत असतील, तरी त्यापेक्षा जास्त खर्च अवकाशात सॅटेलाइट सोडायला येतो. आपण जर अमेरिकेचा विचार केला तर अमेरिकेत बेसिक प्लानसाठी प्रति महिना साधारणपणे 10,500 ते 11,000 रुपये खर्च येतो. रोमिंग प्लान साधारणपणे 15,000 रुपये. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी जास्त वापर असेल तर 43,000पासून 4,36,000 रुपये प्रति महिन्यापर्यंत खर्च आहे. अमेझॉनचे जेफ बेझोस हे सुद्धा पृथ्वीच्या भोवती ऑर्बिटमध्ये 4000 सॅटेलाइट सोडायच्या तयारीत आहेत. स्टारलिंकची पर्यावरणीय दृष्टीने हानी तर भरपूर प्रमाणात दिसून येते. स्टारलिंकचा कुठलाही सॅटेलाइट जो पृथ्वीवरती माघारी पडेल तो आपल्या ओझोन थराला खराब करेल. त्यामधून ॲल्युमिनियम ऑक्साईड हा वायू बाहेर पडतो, त्यामुळे ओझोन वायू खराब होऊ लागतो. त्यामुळे वैश्विक कचरासुद्धा वाढेल आणि पर्यावरणाच्या ओझोन थराला हानीसुद्धा पोहोचू शकेल आणि याचे दूरगामी परिणाम मानवी संस्कृतीवर होऊ शकतात. या स्टारलिंकच्या वापरामुळे खूप चांगला वेग इंटरनेटला मिळू शकतो, पण किमतीच्या बाबतीत हे भारतीयांना परवडणारे आहे का? आणि पर्यावरणाची अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष हानी करून हा खेळ आपल्याला कुठंपर्यंत घेऊन जाईल? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.